अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कुल व ज्युनियर कॉलेज रुकडीमध्ये आज स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर शास्त्री आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट संचलित संभाजीराव माने गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज रुकडी या प्रशालेत स्वतंत्र भारताचे दुसरे पंतप्रधान भारतरत्न लाल बहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालेच्या प्राचार्या सौ मीनाक्षी निकम यांनी लाल बहादूर शास्त्री व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला. दरम्यान यावेळी इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित स्वच्छता अभियान अंतर्गत तंबाखूमुक्त अभियान हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शपथ घेण्यात आली. तदनंतर प्रशालेच्या प्राचार्या सौ मीनाक्षी निकम यांनी आपल्या मनोगतातून आजची तरुण पिढी तंबाखू, गुटखा यासारख्या व्यसनाला बळी पडत आहे. आपण समाजाचे घटक या नात्याने अशा गोष्टीपासून दूर राहावे असे आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्ताने केले. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.